काय घंटीला बेल मारायला
घंटीला बेल वाजवायला विसरू नको. काय हा काय नाही वाजवलं तर शेप काळजी करून बघा हे या ठिकाणी आता आम्ही चाललेलो आहे पार्टीला आणि हे बघा, हे सगळं हे तुम्हाला दिसत असतील आणि त्याचप्रमाणे हा बघा, आतमध्ये आता तुम्ही तिकडं पण पब्लिक आहे.
बाय बाय
या बघा, हा कालच्या या मोठा चिकन आणला. चिकनाचं काम जो केलेला आहे हा सकाळी बिचारा साडेसहा वाजता आमच्या तोंडावर पाणी पण मारला त्या.
दरवर्षाची दरवर्षाची
दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षी पण आमची ट्रिप जाते आणि कोंबुडला कोंबुडला तुम्हाला नंतरच बघायला भेटेल. तर मंडळी थांबा, कॅमेरा वाईज कुठं
रणपी दाखव, रणपी.
हा हा बघा, हा जो बघा, हा याच्या बोचाला झाल सुद्धा एवढा रणजीका बसलेला आहे. हा बघा, हा आमचा डीजे आहे. हा हा सामान, हा चिकन बघा, मोपसा चिकन. हा बघा, हा काय, हा ही अद्रक आणि हा खोबरा खोबरा. आणि रत्नेश तू काय घेऊन आहेस? हा लाल लाल, हा बघा, हा काहीतरी लाल टमाटर पेस्ट.
टमाटर पेस्ट,
आणि तो तो तिकडे टोपी बाय, तो बघा, तो टोप आहे. आणि तो बघा एवढा मोठा लांब लचक गॅस आणि हा लांब लचक होल्डर, हा लांब लचक होल्डर बघितला. हा आमचा साऊंड सिस्टम डीजे आणि आमची तमाम मंडळी बघा. काय करा हे? बघा, हा निसर्गरम्य वातावरणात आम्ही इकडं फिरायला जात आहोत आणि मी इकडे एकटाच असा लटकताय, मला काय जागा भेटत नाही, एवढी सारी ही आहे म्हणून मी लटकताय, हे दुसरं काय नाही. बघा हा इकडे ही पोरं बघा, जाम पोरं भरलेत आणि ही पोरं भरलेत नुसते कचाकच कचाकच भरलेली आहे. हा बघा हा वातावरण, आम्ही इकडे त्या साईडला जाणार आहोत, त्या मंगीला दारा का ना आम्ही त्या साईडला हा एवढा मोठा डोंगर चढून तिकडे जाणार आहोत. एवढं लांब आम्ही जाणार आहोत. हा एवढा रस्ता आहे आमचा.
कुठं जागा बघायची?
एक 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 अशी कुठं गाड्या खाली होल्डर होल्डर होल्डरच्या हातात बघा काय आहे.
आम्ही आता एवढी मेहनत करणार आहोत आणि मस्त खाणार आहोत आणि आम्ही असं जाणार आहोत.
कांद्याची ग्रेव्ही.
हे शेगडी घेऊन जाईल
हे
चला.
ये ये वजन ए बारक्याची टाकी घे ना. थांब थांब थांब, बारके.
ही याच्यात माडी नाही हं पोरांनो, माडी आम्ही नाही, पाणी आहे एवढी भरून दारू आणीत नाही काय ते आम्ही सगळा पाणी निर्व्यसनी काय आहे तो सुसज्ज, नाही तर बोला एवढे टाके भरून दारू आणले मी काय एकदा दारू नाही, दारू सोडून. हा बघा, हा बघा, हा बघा कि- किती आहे.
हा नुसता टमाटर केचप,
हा आमचा आचार्य आहे. हा बघा, हा सेम आचार्य आहे आमचा, आचार्य आहे.
हे पकडा.
पकडा. आणि हा मोठा आचार्य आहे. तो टोपा बिपा फिरवतो ना तो.
तो कशाला येतोय आता?
तो कशाला मारायचं? कोण कोण दुसरी गाडी भोळाची कुणाची? हा हो आणतो.
गेला लाव इकडे तू.
हा सिलेंडर अबे तालपत्री काढली न, ही सिलेंडर बघा, बाहुबलीची ताकद घेऊन सिलेंडर उतरत होता. सिलेंडर हे तांदूळ बघा, गटली भरून तांदूळ आणली नाही. हा आमचा साऊंड सिस्टम डीजे डीजे आलेला आहे. डीजे या रंग भरायचा आहे तर याची या डीजेची गरज आहे. डीजे शिवाय रंग भरत नाही.
चला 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 पटापट चला. डायरेक्ट आयनाच्या तिथे होता तिथंच लावू.
हे आता उतरवते वेळी सगळं. तुम्हाला जर यायचं असला तर तुम्ही या व्हिडिओत येऊ शकता. जर हे स्टंप बघा, युनिक स्टंप, संदीप बागणे यांचा पोरगा हा बघा, ह्या याचा स्टंप तर ढेंगा बिंगा फाकतात हो या स्टंपाने सार्थक. हा बघा बॅटी बिटी घेतात.
स्वप्नील जरा टाकी घ्या व्यवस्थित.
हा हा बघा, हा शंकर हा
तू कशाला जातो?
बॅटरी आहे, बॅटरी आहे, बॅटरी बॅटरी काढा, बॅटरी काढा, मोठ्या बॅटरी काढा, बॅटरी काढा, बॅटरी. अरे नाचा मेलो. चला नाचा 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 आनंद. असा बाप्पा बघ कसा नाचतो. यांची हालत बघा, या टाकीवाल्यांची हालत बघा बघा.
सध्या एकच डायलॉग ऐकून येऊ राहिलाय बाई.
तुला पण घालणार आहे आता. मोबाईल बाजूला काढून ठेव.
माय घसरून पडद्यावर तुझं बोंबलशील, खना खना तुझं बोंबलशील, खना खना. लग्नाला जायाला शालू नेसू नको.